नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया Navalkol chi bhaji. ही कमी साहित्यामध्ये झटपट कशी भाजी बनते ते तुम्हाला मी सांगते. इथे सर्वप्रथम मी एक नवलकोलची जुडी घेतली होती. इथे तीन Navalkol आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे स्वच्छ पहिले मी धुवून घेतले. ह्या पाला पण त्याच्यावरची पानं असतात तीही धुवून घेतले स्वच्छ. आता आपण ह्याच्यावरचे भाग आहे असा काढून घ्यायचा, सोलून घ्यायचा अशा प्रकारे. जसं आपण बटाटा सोलतो त्याप्रमाणेच आणि बटाटे करतो त्याप्रमाणे भाजी करून घ्यायची. असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत मी. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता मी कढई घेतले. सर्वप्रथम कढईमध्ये मी तेल घेतलं दोन चमचे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकलं मोहरी. मोहरी चांगली तडतडायला द्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकलं जिरं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये मी टाकलं लसूण. तर मी लसूण चांगले ठेचून घेतले चार ते पाच पाकळ्या. तर लसूण पण चांगलं लालसर होतं त्यामध्ये टाकलं मी कढीपत्ता. तर कढीपत्त्यानंतर टाकलं कांदा. तर मी इथे एक मोठा कांदा घेतला. तर कांदा चांगला तेलामध्ये आपण परतून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित परतून घेऊन झाल्यानंतर थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं मी एक टोमॅटो. तर टोमॅटो कांदा चांगला म्हणजे आपल्या तेलामध्ये परतून परतून घ्यायचा. चांगला परतल्यानंतर त्यामध्ये टाकलं मी आपलं चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा लवकर नरम होतो. तर त्यामध्ये मी लाल तिखट टाकलं एक चमचा. आणि मी तो ओला पालकचा जो वरचा पाल्याचा पानाचा भाग होता तो मी बारीक कापून तो पहिला टाकला आहे. आणि नंतर टाकला आहे बटाट्यासारखे आपण कापं करून घेतले होते छोटे छोटे तुकडे, ते त्यामध्ये मी ॲड केले. आणि चांगले तेलामध्ये मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे व्यवस्थित. झटपट अशी बनणारी recipe घरी नक्की ट्राय करा. कमी साहित्यामध्ये झटपट recipe. तर हे चांगलं मस्तपैकी करून झालं आहे. तर हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं पाणी वापरलं आहे, कारण जसं बटाटा पण पटकन शिजत नाही तसं हेही पटकन शिजत नाही. तर आपलं चांगलं शिजलं आहे पाणी टाकल्यामुळे. तर थोडंसं पाणी आपलं ते आटून घ्यायचं, म्हणजे थोडंसं पाण्यातलं त्यातलं अजून कमी व्हायला पाहिजे. तर हे चांगलं अजून परतून तेलामध्ये पाण्यामध्ये. तर ही आपली झाली सुकी अशी Navalkol chi bhaji.
आता एवढा काही सकाळपासून
घरी नक्की ट्राय करा.
खोकला कमी आणलाय.
केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली आहे ती.
यान पडेल पायावर.